नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. दर महिन्याला शिवरात्री ही येते, पण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला जी शिवरात्री येते तर ती सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी शिवरात्री मानली जाते. या मोठ्या शिवरात्रीला व्रत केले तर हे आपल्याला संपूर्ण सोमवार व्रताचे फळ मिळत असते. भगवान शंकराच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारीला वार बुधवार तर या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी तिथी ही 26 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार असून ती दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी संपणार आहे. तर आपण 26 तारखेलाच महाशिवरात्री ही साजरी करणार आहोत. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे आणि त्यांचं नामस्मरण, पूजा, आरती, मंत्र, स्तोत्र तर सर्व या दिवशी आपण करत असतो. त्यासोबतच व्रत देखील केले जाते. त्यासोबतच या दिवशी तुम्ही व्रत करा किंवा नका करू तरी देखील काही गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे, काही नियमांचे पालन आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर ते कोणते नियम पाळायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी आपल्याला काही चुका टाळायच्या आहेत. त्यासोबतच मासिक धर्म विटाळ असेल तर तुम्ही पूजा करावी का, उपवास करताना आपण काय खावे काय खाऊ नये तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, महाशिवरात्री हे व्रत 1.5 दिवसाचं व्रत असतं, तर हे दुसऱ्या दिवशी सोडले जाते. म्हणजे 26 फेब्रुवारीला आपण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला आपण सकाळी हे व्रत सोडत असतो. महाशिवरात्रीचं व्रत करत असताना मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर कोणतीच पूजा तुम्ही करू नये. मासिक धर्म असेल तर तुम्ही फलाहार घेऊन उपवास करू शकता, पण पूजा करू शकत नाही. तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, जे मंत्रस्तोत्र आहे तर ते तुम्ही श्रवण करू शकता. गर्भवती महिलांनी 7व्या महिन्यानंतर मंदिरामध्ये जाऊन पूजा करता येणार नाही, पण घरामध्ये तुम्ही व्रत करू शकता. स्वतःची काळजी घेऊन तसेच घरामध्ये भगवान शंकरांचा मंत्रस्तोत्र तुम्ही पठण करू शकता. त्यासोबतच भगवान शंकरांची उपासना ही 4 प्रहरी केली जाते. तर 26 फेब्रुवारीच्या रात्री जागरण करून भगवान शंकरांची सेवा पूजा केली जाते. पण ज्यांना शक्य नाही तर त्यांनी महाशिवरात्रीच्या सकाळी पूजा सेवा, तुम्हाला ज्या सेवा जमतील तर त्या सेवा तुम्ही महाशिवरात्रीच्या सकाळी करू शकता. भगवान शंकरांची सेवा उपासना करण्याचा सर्वात उत्तम काळ हा प्रदोष काळ असतो. प्रदोष काळ म्हणजेच सूर्यास्ताआधीचा पाऊण तास आणि सूर्यास्तानंतरचा पाऊण तास, तर या कालावधीमध्ये तुम्ही पूजा करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास केला जातो तो दिवसभर करायचा असतो आणि या दिवशी तुम्ही साबुदाणे, कवट, खजूर आणि सर्व प्रकारची फळे खाऊ शकता. भगर या उपवासाला चालत नाही. यासोबतच दूध, चहा तुम्ही पिऊ शकता. तसेच काही ठिकाणी मिठाचा वापर देखील केला जात नाही. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते आणि तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये या दिवशी कवट या फळाला खूप महत्त्व असते. या दिवशी भगवान शंकरांच्या पूजेचे खूप नियम आहे, म्हणजेच काही नियम देखील आहे. तर भगवान शंकरांची पूजा मंदिरामध्ये जाऊन केली तर खूप शुभ फळ मिळत असते असे म्हटले जाते. पण गर्दी असते आणि त्यामुळे घरातील पिंडीवर देखील, शिवपिंड घरामध्ये असेल तर त्या पिंडीवर देखील तुम्ही अभिषेक करून पूजा करू शकता. त्यासोबतच भगवान शंकरांची पूजा करत असताना पांढरे वस्त्र असतील तर अवश्य परिधान करावे. तसेच एखादी वस्तू पूजेची नाही मिळाली तरीही काही हरकत नाही. मनोभावे तुम्ही फक्त पूजा केली तरीही चालेल. अभिषेक करण्यासाठी दूध, मध, पाण्याचा आणि पंचामृताचाही तुम्ही वापर करू शकता. या दिवशी बेलपान तोडू नये किंवा इतर कुठल्याही झाडाचं पान तोडू नये, तर ते आदल्या दिवशीच आपल्याला आणून ठेवायचं आहे. बेलपत्र हे कुठेही तुटलेले किंवा खराब झालेले शिवपिंडीवर अर्पण करू नये. त्यासोबतच बेलपत्र अर्पण करत असताना शिवपिंडीवर हे पालथेच अर्पण करावे आणि यासोबतच 3 पानं असलेलं बेलपत्रच आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच अर्पण करायचं आहे. या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर अखंड अक्षता देखील अर्पण केल्या जातात. तर तुटलेल्या घेऊ नये, तर फक्त अखंड अक्षता अर्पण करायची आहे. त्यासोबतच पितरांच्या शांतीसाठी देखील या दिवशी भगवान शंकरांच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण केले जातात. त्यानंतर या दिवशी ज्यांना कोणाला काहीच सेवा करणं जमलं नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यानंतर या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे. यासोबतच या दिवशी ज्यांनी उपवास नाही केला तर त्यांनी कांदा लसूण वर्ज्य करावे. यासोबतच या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणाशी वाद घालू नका किंवा कोणाशी भांडण करू नका. तर या सर्व गोष्टींचे पालन आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहे, तरच आपल्याला आपण केलेल्या उपवासाचे फळ मिळेल. किंवा ज्यांनी उपवास नाही केला तर त्यांनाही कोणत्याही प्रकारचे दोष लागू नये यासाठी आपल्याला या काही गोष्टींचे पालन महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.